मातृभूमी प्रतिष्ठानने परवा डोळ्याच्या ऑपरेशनसाठी म्हणून स्वतंत्र हॉस्पिटल केलेलं आहे. तर त्याच्यामार्फत आम्ही आता कॅम्पेनिंग करतो आहे. ग्रामीण भागामध्ये विशेषतः डोळ्याच्या समस्या खूप आहेत. त्या ज्या ओल्ड एज लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, तर त्यांची पुढची पिढी त्यांच्या आरोग्याकडे फारशी लक्ष देत नाही आणि म्हणून आम्ही आता गावोगाव जाऊन अशा प्रकारे ह्या लोकांचे डोळे तपासणे, मोफत डोळे तपासणे केसेस निघतील त्या सगळ्यांचे ऑपरेशनसुद्धा आम्ही मोफत करणार.
ठरवलेलं आहे. आम्ही का उतरलो आहोत?
तर बऱ्याच वेळेला काय होते की लोकांची आर्थिक परिस्थिती साधारण असते आणि म्हणून लोक खर्चाला कुचकुच करतात आणि मग ते ऑपरेशन टाळतात आणि त्यामुळे अंधत्व येतं. बऱ्याच वेळेला आम्ही बघितलं, आत्ताच माझ्यापुढे एक दोन केसेस आल्या होत्या, काही दिसत नाही, डोळ्याला पडदे आलेले आहेत, ते पडदे काढायचं अगोदर ऑपरेशन करावं लागतं आणि मग ते आणखीन मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं आहे. मग त्यांना आम्ही यायला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे काय लोकांकडे समस्या आहेत त्यातून मार्ग काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तुम्ही त्याला साथ द्यावी सर्वांनी, अशी आमची सर्वांची विनंती आहे. ती चालूच आहे, त्यात काही बंद नाही कधी. त्यामुळे अजूनसुद्धा कोणी निघत असतील, आज काही लोक गावाला गेले असतील किंवा काही कामामुळे येऊ शकले नसतील, तर अशा लोकांना बार्शीला पाठवा आणि मग आपण बार्शीचे डोळे तपासून पुढचे सगळे ऑपरेशन वगैरे मोफत.
सुरुवात आम्ही पहिलं गाव सुरडी या गावापासून केली, कारण आम्हाला माहिती आहे की यशस्वी व्हायचं असेल आम्हाला या प्रकल्पात तर सुरडीतनंच करूया.
अ, सुरडी या गावामध्ये आमचे जे संचालक आहेत प्रतिष्ठानचे, ते आदरणीय डोईफोडे सर, आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पहिला जो कॅम्प आहे, कारण एक डिसेंबरला आम्ही भगवन नेत्रालय सुरू केलेलं आहे, तो पहिला कॅम्प बरोबर सहाव्या दिवशी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि जाणवलं असं की फार मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची संख्या आहे. आतापर्यंत आम्ही शंभर नेत्ररोगांची म्हणजे रुग्णांची तपासणी केलेली आहे आणि त्यातले बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के लोकांना मोतीबिंदू आहे किंवा वाढलेला आहे. तर निश्चितच या शिबिराच्या माध्यमातून त्यांना चांगल्यापैकी दृष्टी देण्या देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी निवडलं की डोईफोडे सर आमच्यासोबत आहेत आणि निश्चितच गावकऱ्यांना त्याचा फायदा होईल. म्हणजे आपल्या डोळ्यामधली जी बाहुली असते ती बाहुली कालांतराने वयोमानानुसार पक्व होते आणि त्याला जर वेळीच आपण उपचार केला नाही तर ती जास्त पिकल्याच्या नंतर तो डोळा निकामी होऊ शकतो. तर त्याच्यासाठी म्हणून आपण या सर्जरीच्या माध्यमातून लेन्स बसवणं आणि त्याचा तो रोगमुक्त करणं सहजपणे टाळता येऊ शकतो. कसं आहे की आपल्याला योग्य ती डोळ्याची काळजी घेणं, त्या त्याचबरोबर मोबाईलचा सध्या प्रमाणापेक्षा जास्त वापर होऊ लागलेला आहे, आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले नागरिक असतात किंवा रुग्ण असतात ते त्याची पुरेशी काळजी घेत नाही आहेत, तर त्याच्यामुळे योग्य काळजी घेणं, त्याची स्वच्छता ठेवणं या गोष्टी आवश्यक आहेत. परंतु वयामानानुसार त्याच्यामध्ये हा दोष उद्भवतोच आणि त्याचं निराकरण होणं ही अतिशय आवश्यक बाब आहे.
होऊ नये म्हणून काय काळजी घेता येते का?
नाही, होऊ नये एकदम तो म्हणजे टाळता होणारच नाही असं काही करता येत नाही, परंतु त्याच्यावर जर आपण वेळेस जर उपाययोजना केली किंवा खबरदारी घेतली तर त्याचा जो अतिशय उत्तम पद्धतीने गावकऱ्यांनी या शिबिरासाठी सहभाग नोंदवलेला आहे आणि इथले जे स्वयंसेवक आहेत किंवा जे नागरिक आहेत त्यांनी देखील आम्हाला उत्तम पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे आणि आमचा हा पहिलाच प्रयत्न आम्हाला यशस्वी झाल्यासारखं वाटतं.
ऑपरेशन कराय तपासू बार्शीनं ऑपरेशन करून देऊ म्हणले मोफत.
तुमचं नाव काय?
भास्कर होईना शेठ.
काय डोळ्याला त्रास होतो का तुमच्या?
डोळ्याला त्रास, चिकट पाणी येतंय म्हणलं, तर ते म्हणले की बार्शीला येऊन बघू आपण तिथं मशीन.
या ठिकाणी मातृभूमी प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी डोळ्याचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही जे हे चांगलं काम चालू आहे मातृभूमी प्रतिष्ठानचं, त्याला मी गावकऱ्याच्या वतीनं आमच्या शुभेच्छा देतो. आणि जे तुम्ही ऑपरेशन वगैरे करणार आहेत ते मोठ्या प्रमाणात खर्च या गावातील लोकांचा वाचणार आहे, त्यामुळं मी गावच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो.